श्री गणेशादी सर्व देवांना, देवींना, कुलस्वामिनीला नमस्कार करून श्री गुरुचरित्र कथासार तुम्हाला सांगत आहे. सर्व लोकांना सद्बुद्धी, सन्मार्ग व सत्यवृत्तीने वागण्याची प्रेरणा व्हावी म्हणून सिद्ध मुनींनी खूप परिश्रम घेऊन गुरुचरित्र हा ग्रंथ लिहिला आहे. एका ग्रंथात हा ग्रंथ श्री नरसिंह सरस्वतींनी लिहिल्याचाही उल्लेख आहे. म्हणजे सिद्धमुनी हे नरसिंह सरस्वतींचेच रूप. गुरुचरित्र हा दत्तोपासकांचा नित्य वाचनाचा ग्रंथ. अनेक दत्तभक्त हा ग्रंथ नित्यनेमाने वाचतात, दत्तदर्शन घेतात, उपवास करतात, त्यांचं जीवन सुखासमाधानानं जातं. आजच्या बदलत्या काळातही भाविक दत्तभक्त हा ग्रंथ नित्य नियमित वाचत असतात. फार वर्षापूर्वी श्री नरसिंह सरस्वती गाणगापूर येथे राहत होते. त्यांची कीर्ती चहूकडे पसरली. त्यांच्या दर्शनाला हजारो लोक येऊ लागले. भक्तांची इच्छा अंतर्ज्ञानाने ओळखून सरस्वती महाराज त्यांच्या इच्छा पूर्ण करीत. अशा श्रेष्ठ स्वामींच्या कृपाप्रसादाने भक्तांचे संसार सुखाद समाधानाने चालले होते. चिंता दूर हो दूर होत होत्या. श्री नरसिंह सरस्वती हे दत्ताचे अवतार समजले जातात. ते यात्रेच्या निमित्तानं अनेक ठिकाणी जात. पंढरीच्या यात्रेलाही ते जात होते. श्री नरसिंह सरस्वतींची आराधना करणाऱ्यांना नेहमी उत्तम फळ मिळते असा अनुभव आहे. स्वामींची कृपा झाली की निपुत्रिकांनाही पुत्रप्राप्ती होते. दरिद्री माणूस धनवान होतो. रोगी मनुष्य निरोगी बनतो व घरात सुखशांती नांदते. एक दत्तभक्त स्वामींच्या दर्शनाला गाणगापूरला निघाला. वाटेत खूप त्रास झाला, पण त्याचा निर्धार सुटला नाही. गाणगापूरला येऊन त्याने स्वामींच्या चरणी मस्तक टेकलं व तो प्रार्थना करून म्हणाला, गुरुची त्रिमूर्ती म्हणता वेदश्रुती, सांगती दृष्टांती कलियुगे. देवादिदेवा, तूच माझा पाठीराखा. मी गरीब आहे, मतिमंद असेन, पण तू सर्वश्रेष्ठ आहेस. आई आपल्या मुलावर किती रागवली तरी ती तो राग थोड्याच वेळात विसरून मुलाशी प्रेमानं बोलते. वडील रागवले तरी मुलाची समजूत घालते, त्याला कुरवाळते. माऊली, तूच माझी माता, तूच माझा पिता, तू माझ्यावर सतत कृपादृष्टी ठेवून माझा सांभाळ कर. आईच्या सेवेबद्दल तिला मी काहीच दिलं नाही व मी देणार तरी काय? तू तर फार मोठा, मी तुला काय देऊ? माझ्यापाशी तुला देण्यासारखं काही नाही, हेही तुला माहीत आहेच. कलियुगात ख्याती श्री नरसिंह सरस्वती, भक्तांचा सारथी कृपा सिंधू. कृपा सिंधू भक्ता, कृपाळू अनंता, त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधे. देवा, तू सर्वज्ञ आहेस, तुला सर्व कळते. रावणाला लंका तूच दिलीस ना, ध्रुवाला आढळपद तूच the less, त्यांनीही तुला काहीच दिलं नाही. मी तर सामान्य माणूस, मी तुला काय देणार? देव भक्ताकडून काहीच मागत नाही, त्याची भावभक्ती तो पुरेपूर जाणत असतो.
जमिनीवरून वाहणाऱ्या नद्या, तळी, विहिरी पाण्याने भरलेल्या असूनही आकाशातून ढग पावसाच्या रूपानं त्या सर्व पुन्हा भरून टाकतो. हा अनुभव आपल्या सर्वांना पटतो. तसेच माझे कुठलेही अपराध असले तरी ते तू विसरून जावे व माझ्यावर कृपा करावी हीच माझी इच्छा आहे. वासराच्या ओढीनं गाय त्याच्याकडे धावत जाते, तसाच तू भक्तांकडे जातोस, त्यांच्या अडचणी दूर करतोस, असाच अनुभव सर्वांना येत असतो. अशी माहिती गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायात आपल्याला बघायला मिळते. गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय पवित्र असा हा ग्रंथ मानला जातो. गुरुचरित्र हा दत्त उपासकांचा नित्य वाचनाचा ग्रंथ आहे. अनेक दत्तभक्त हा ग्रंथ नित्यनेमाने दररोज एक अध्याय किंवा मग पारायणाच्या रूपात सात दिवसाचं पारायण अशा रूपात हा ग्रंथ वाचत असतात. गुरुवारी उपवास करतात, दत्तदर्शन घेतात, त्यांचं जीवन सुखासमाधानानं जातं. असं हे गुरुचरित्राचं मोठं असं फलित आपल्याला आपल्या सामान्य जीवनात सुद्धा अनुभवायला मिळतं. आपलं सामान्य जीवन अनेक अडचणींनी भरलेले आहे. अनेक त्रास समस्या आपल्याला होत असतात. अशा या सा त्रास समस्या अडचणींना सुखासमाधानानं तोंड द्यायचं व आलेलं जे काही आपल्यासमोर आहे ते आपलं प्रारब्ध आहे व ते प्रारब्ध भोगल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, असाही पुढे गुरुचरित्राच्या अध्यायात आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे जे काही आपल्या वाट्याला आलेलं आहे ते आपण सुखासमाधानानं जगावं, दुसऱ्याला आनंद द्यावा व आपणही आनंदित व्हावं, असा हा गुरुचरित्र अध्याय पहिल्याचा अनुभव सर्वांना सांगून जातो. गुरुचरित्र हे फार पवित्र असं हे ग्रंथाचं स्वरूप सर्वसामान्य लोक वाचू शकतात, त्याची पारायणं करू शकतात, स्त्रियासुद्धा वाचू शकतात. फक्त काही नियम असतात त्याचे वाचण्याचे, त्या नियमाच्या आधारे जर वाचलं तर गुरुचरित्र हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे.